युरिया खत पुरेशा प्रमाणात वेळेवर पुरवलं जात नसल्यामुळे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांचा छळ सुरू असल्यामुळे संतप्त झालेल्या अक्कलकुव्यातील शेतकऱ्यांनी दहा सप्टेंबरला आक्रमक पवित्रा घेत थेट तहसील कार्यालयावर धडक दिली आहे. युरिया आणि नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही असा निर्धार करत संतप्त ग्रामस्थ शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय आवारात ठाण मांडल्यामुळे आज सकाळपासूनच तहसील कार्यालयातील कारभार ठप्प झालाय. भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, जिल्हा परिषद माजी सदस्य किरसिंग वळवी, भाजप तालुका अध्यक्ष नितेश वळवी, जिल्हा परिषद माजी सदस्य ज्येष्ठ कार्यकर्ते प्रताप वळवी, नटवर दादा, रोशन पाडवी, अशोक राऊत, सुधीर पाडवी, विनोद भाऊ कामे, दिलीप दादा यांच्या नेतृत्वात हे आक्रोश आंदोलन सुरू करण्यात आलंय. संपूर्ण अक्कलकुवा तालुक्यात युरिया वाटपाचा खेळखंडोबा केला गेला. विक्रेते, व्यापारी आणि काही पदाधिकारी यांनी साखळी करून शेतकऱ्यांची लूट चालवली आहे. वेळेवर पुरेसा पुरवठा होत नसल्यानं अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. मागील अनेक आठवड्यांपासून या समस्यांवर स्थानिक अधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, वारंवार तक्रारी करून झाल्या, तरीही आजपर्यंत कुणीही याची दखल घेतली नाही आणि न्याय दिला नाही. म्हणूनच आज हा आक्रोश उमटला असल्याचं यावेळी संतप्त शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान अक्कलकुवा तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला शासकीय दरानं युरिया खताचा तातडीनं पुरवठा करण्यात यावा, झालेल्या पिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण आणि खताची कृत्रिम टंचाई थांबवावी, बफर योजनेतील खतांचे पारदर्शक आणि प्रामाणिक वितरण व्हावे अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. तर युरिया आणि नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही, न्याय मिळेपर्यंत तहसील कार्यालयासमोरच बसून राहू असं यावेळी आंदोलकांकडून स्पष्ट करण्यात आलंय. यामुळे आता संबंधित प्रशासन या प्रकरणी काय पावलं उचलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
तरे एपला ही एपला जो मोडो साहेब हाय जिया पे लायसन रद्द केरुला अधिकार है, तरे को આજે ही ना को बाहेर गाव हाय तर तिया आधी आम्ही फोन गोगी तिया ये हाकाले एपले या बेनी एजन्सी लायसन टर्मिनेट परमनंट केनारे हाय की माने एपला फोन पे आश्वासन दे दो हो. तेने माहिती आला आठो मान लेखी जोजे तुम्हा काय फोन गोगीने नंतर बदली पडा तमान तुम्हाय रायटिंग देऊलो एक की आख्यो तर आम्हाला ते रायटिंग मध्ये साहेब तुमचे जे आश्वासन आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, अक्कलकुवा.